श्री हरिकृष्ण हाईट्स येथे अत्यंत व्याजबी दरात 25 अम्युनिटीज आणि प्रशस्त पार्किंगसह 2 आणि 3 BHK ready possession flats उपलब्ध. बुकिंगसाठी संपर्क पार्श्वनाथ प्रोजेक्ट, 9090787833.
नाशिकच्या कॉलेज रोड परिसरात दि आईस्क्रीम बेकरी म्हणजेच टीआयबीचा शानदार शुभारंभ करण्यात आलाय. कॉलेज रोडवरील विठ्ठल चरणी कॉम्प्लेक्स, बिग बाजार समोर सुरू झालेल्या या बेकरीमुळे आता नाशिककरांना मिळणार आहे फ्रेश, not frozen, नैसर्गिक फळांच्या चवीनं भरलेलं आईस्क्रीम, तेही अगदी तुमच्या डोळ्यासमोर तयार होणार. मुंबई वाशीतून 2016 मध्ये प्रशांत कुंभार यांनी सुरू केलेल्या या टीआयबी ब्रँडचा विस्तार पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, विजयवाडा नंतर आता नाशिकमध्ये निखिल नवनाथ मेटकरी यांच्या पुढाकारानं झालाय. शुभारंभ प्रसंगी माजी आमदार वसंत गीते, माजी उपमहापौर प्रथमेश गीते, मनसे प्रदेश उपाध्यक्ष सुजाता डेरे, माजी नगरसेविका संगीता मोटकरी आदी मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी ice cream cake, milk shake, chocolate delights व इतर आकर्षक पदार्थांची चव ग्राहकांना घेता येणार आहे. विशेष म्हणजे एका आईस्क्रीमवर एक फ्री अशी खास ऑफरही मर्यादित काळासाठी देण्यात आली आहे. मात्र ही ऑफर पार्सलवर लागू नाही. नाशिककरांनी त्या आईस्क्रीम बेकरीला एकदा तरी नक्की भेट द्यावी असं आवाहन एकनाथ मोटकर यांनी केलंय.
या नाशिक शहरामध्ये एक नवीन शोरूमचं दि आईस्क्रीम बेकरी या नावाने प्रोडक्ट येत आहे आणि त्याचे संचालक निखिल मोटकरी यांनी खूप चांगला एक आगळा वेगळा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. एक वेगळं मराठी तरुण एक व्यवसायामध्ये पडतोय आणि त्या दृष्टिकोनातून नाशिककरांना एक नवीन चॉईस या ठिकाणी त्यांनी निर्माण करून दिलेली आहे. मी नाशिककरांना निश्चितपणे या ठिकाणी आग्रह करेल की एकदा तुम्ही दि आईस्क्रीम बेकरीला निश्चितपणे भेट द्या. आईस्क्रीम आपण खातोच आणि नाशिकचे आईस्क्रीम ही प्रसिद्ध आहे, परंतु ही मुंबई पुण्यानंतर नाशिकमध्ये याची फ्रँचायझी आपण या ठिकाणी घेतलेली आहे. निखिल मोटकरी एक तरुण उद्योजक या ठिकाणी आपले पदार्पण या व्यवसायामध्ये करतोय आणि या नाशिककरांना निश्चितपणे एक चांगला आदर्श निर्माण करून या व्यवसायामध्ये पुढे जाईल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. नाशिककरांनी निश्चितपणे एकदा या ठिकाणी भेट द्यावी अशी विनंती करतो.
दि आईस्क्रीम बेकरी नावाची नाशिकमधली पहिलीच फ्रँचायझी आहे. निखिल मोटकरी, निखिल नवनाथ मोटकरी यांनी ही अप्रतिम आईस्क्रीम नाशिकमध्ये आणलेली. या आईस्क्रीमचं वैशिष्ट्य असं आहे की नो फ्रोजन, डायरेक्ट ice cream असं, म्हणजे तुम्ही फ्रोजन वस्तू खाण्याच्यापासून कसे लांब राहू शकता, काही तास काही मिनटं काही मिनिटात तुम्हाला ही आईस्क्रीम तुमच्या समोर बनवून दिली जाते. असं हे आगळ्या वेगळ्या प्रकारचं प्रॉडक्ट निखिल मोटकरींनी नाशिक शहरामध्ये आणलेलं आहे आणि याच्यामध्ये बरेच फ्लेवर आहेत. ते फ्लेवर आत्ताच आम्ही पेरूचा फ्लेवर, मँगोचा फ्लेवर टेस्ट केलेला आहे. खूप अप्रतिम प्रकारची आईस्क्रीम आहे. नाशिकमध्ये पहिल्यांदाच ही फ्रँचायसी निखिल मोटकरी यांनी आणलेली आहे. मोटकरी कुटुंबाला मी शुभेच्छा देते की त्यांचं ह्या बिझनेसमध्ये यशस्वी हो, नाशिकच्या जनतेला ही आईस्क्रीम भरपूर आवडो अशा शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार. आपलं TIB the Nashik fresh fruit ice cream bakers चालू झालेलं आहे, कॉलेज रोड, बिग बाजार, विठ्ठल मंदिरासमोर. तर सर्व आपल्या ग्राहकांना एक ऑफर दिलेली आहे. तर जे ग्राहक आपल्या शॉपला व्हिजिट करतील त्यांच्यासाठी फ्रेश फ्रूट आणि फ्रेश लाईव्ह आईस्क्रीम बनवून दिली जाईल. सर्व आपण फ्रेश बनवतो. तर कृपया सर्व ग्राहकांनी आपल्या शॉपला लवकर व्हिजिट करा. तर आपल्याकडे मँगो, पेरू, चिक्कू, स्ट्रॉबेरी, तुम्ही गुलकंद, नट्स, खजूर, तुम्ही भरपूर विथ इतर फ्लेवर्स आहे, व्हरायटीज आहे. तर ते तुम्हाला लाईव्ह आम्ही बनवून देऊ शकतो. ब्राउनी वगैरे सर्व आहे आपल्याकडे. आणि एक दोन दिवसात आपण फ्रेश केक पण चालू करतो आहे, जो पूर्ण प्रॉपर चॉकलेटपासून बनेल राहील. तर सर्व ग्राहकांना नम्राची विनंती.
Nine news maharashtraसाठी अनिल केदारे, नाशिक.